इस्रायल आणि इराणमध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तेल अवीव शहरामध्ये मंगळवारी अंधाधुंद गोळीबार झाला. समोर आलेल्या माहितीनुसार या गोळीबारात 8 नागरिकांचं निधन झालं तर 7 जण गंभीर जखमी झाले. मंगळवारी संध्याकाळी दक्षिण तेल अवीवमधील जापा भागात झालेल्या या दहशतवादी हल्ल्यात इनबार सेगेव विगडर या तरुण मातेचा दुर्दैवी निधन झालं. आपल्या 9 महिन्यांच्या मुलाचा जीव वाचवताना सेगेव विगडरचा मृत्यू झाला. आपल्या बाळासाठी आपला जीव पणाला लावणाऱ्या आईच्या मृत्यूमुळे संपूर्ण देश हळहळला आहे. जेरुसलेम रस्त्यावरील रेल्वे स्टेशनजवळ झालेल्या या हल्ल्याचा व्हिडिओ समोर आला. ऑनलाईन प्रसारित झालेल्या व्हिडिओतील दृश्यानुसार 2 हल्लेखोर रायफलसह रेल्वेतून बाहेर पडले आणि त्यांनी नागरिकांवर गोळीबार सुरू केला. गोळीबार सुरू झाल्यानंतर अनेक नागरिकांनी जमिनीवर झोपून स्वतःचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. इस्रायल सुरक्षा दलांनी हल्लेखोरांना तत्काळ प्रत्युत्तर दिलं. माध्यमांनी प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार इस्रायल सुरक्षा दलांनी दोन्ही हल्लेखोरांना ठार केलं. टाइम्स ऑफ इस्रायलने प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार खलब सर रजब आणि हसन मोहम्मद हसन तमीम असे हल्लेखोरांची नावे. ते दोघेही वेस्ट बँक येथील इब्राहिममध्ये राहणारे पॅलेस्टिनी नागरिक होते. इस्रायल हिजबुल्लाह नेत्यांनी मारण्यासाठी लेबनानमध्ये केलेल्या हल्ल्यांचा बदला म्हणून इराणमध्ये मिसाईल बॅरेज सुरू केल्यामुळे त्याच मंगळवारी संपूर्ण इस्रायलमध्ये सायरन वाजवून अलर्ट दिला गेला होता. इस्रायलने आपल्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि सुरक्षित स्थळी आश्रय घेण्याचं आवाहन केलं होतं.